गाऊन येईपर्यंत पण वेळ होईल नाही. गाऊन तोपर्यंत कांदा मीठ चिरून ठेवते. घालते. तेल गरम झालं, आता त्याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा टाकते. अजून चांगला तो शिजेपर्यंत ठेवते. शिजण्यासाठी थोडंसं मीठ टाकते. मीठ टाकते थोडंसं. कांदा जरा शिजू दे. थोडीशी कोथिंबीर टाकते. आता हे खोललं, लाल कांदा झाला.
अरे बोल.
कांदा लाल झाला. आता मी सर्व मसाले टाकते. कुठे गेले ते मसाले?
असं नको बोलू.
सर्व उडू मसाला टाकते.
कुठला मसाला तुझा?
लाल मिरची पावडर, थोडीशी हळद, थोडासा गरम मसाला, थोडीशी धणे पावडर आणि थोडंसं किचन किंग, थोडासा किचन किंग टाकला टेस्ट चवीसाठी. थोडं मीठ टाकते. मीठ आणि चांगलं मिक्स करते. मिक्स झालं, त्याच्यानंतर ही आता अंडी कापून टाकते. उकडलेली अंडी कापून टाकते.
आणि कोथिंबीर टाकते, मिक्स करते. मिक्स करते. 2 मिनटं वाफ येण्यासाठी थोडं ढाकून देते. त्याला वाफ आली. आता भाजी झाली. आता त्याच्यासाठी मिक्स करून त्याच्यावर कोथिंबीर टाकून झाकण बंद करते. गॅस बंद करून झाकून ठेवते. जी अशा प्रकारे अंड्याची भाजी सगळ्यांसाठी तयार आहे. टेस्ट करा.